पण मागच्या सात आठ महिन्यापूर्वीचे पवार साहेब आणि आताचे पवार साहेब, तुम्हाला काय फरक वाटतोय का नाही? पवार साहेब तरुण वाटायला लागलेत का नाही? पाठीमाग पवार साहेबांचं अध्यक्षपद काढून घेण्यासाठी काही जण माईकला, पेनला, अंगाला झटत होते, बरोबर आहे? अरे खरंच ह्या महाराष्ट्राला वाटलं पवार साहेब थकले की काय, पवार साहेबांचं वय झालं की काय. आम्हाला सुद्धा तसंच वाटायला लागलं होतं. मनामध्ये एक विचार यायचा, भल्या भल्याना दिल्लीच्या शहाना सुद्धा आपल्या बुटाच्या पायानं रगडणारे पवार साहेब जखमी का झालेले आहे? पण तर तुम्हाला दिसत नव्हतं, पवार साहेबांच्या बुटामध्ये खाली चाळीस खडे बुटाच्या आतमध्ये होते आणि त्या खड्याने पवार साहेबांना रक्तबंबाळ केलं होतं. ज्या वेळेला पवार साहेबांनी बुटामधले हे खडे काढून टाकले आणि त्यावेळेपासून पवार साहेबांचा हा झंझावात, ही पवार साहेबांची उमेद, तो पवार साहेबांचा उत्साह, अवघ्या महाराष्ट्राला एक चैतन्याची सळसळती लाट आलेली आहे.